नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, परत एकदा अमिताभ बच्चनचा करोडपती सुरू झालेला आहे. मला वाटते एक दोन वर्षापूर्वी कधीतरी त्या करोडपतीच्या कार्यक्रमामध्ये एक हिमाचल प्रदेशचा अगदी शाळकरी मुलगा आला होता, 10-12 वर्षाचा मुलगा असेल, आणि त्याने अमिताभच्या प्रश्नांना उत्तर देताना किंवा अमिताभला प्रश्न विचारताना अमिताभ बच्चनची बोलती बंद करून टाकलेली मला आठवते. त्याचे यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहेत. ती हिमाचली अशी गोल झिरमीर रंगीबेरंगी टोपी घातलेला मुलगा. पण त्याचं एक वाक्य त्या मुलाचं माझ्या लक्षात राहिलेलं आहे. त्या मुलाने म्हटलं तर बाळबोध, म्हटलं तर अत्यंत समजूतदार अशी सुज्ञ असे प्रश्न विचारले किंवा उत्तर दिली, पण त्या मुलाने अमिताभची बोलती बंद करताना उच्चारलेलं एक वाक्य माझ्या मनात कोरलं गेलेलं आहे की त्याच्या त्या प्रश्नांना उत्तरं देताना किंवा त्याला त्याविषयी आशंका विचारताना अमिताभ बच्चनची इतकी भंबेरी उडाली होती की एका वेळेला अमिताभ बच्चन म्हणाला की ठीक आहे, आता परत एकदा आपण प्रश्न खेळाच्या नियमांकडे वळू किंवा पुढल्या प्रश्नाकडे वळू, असं काहीतरी अमिताभ बोलल्यानंतर तो मुलगा तडका फडकी म्हणाला की हाँ, जब आपके पास सवाल का जवाब नहीं होता तो आप रूल्स और नियमों के तरफ मुड़ जाते हो. आणि अमिताभला हसू पण आवरता येईना आणि त्याची बोलती बंद झाली. हा प्रसंग मला आज एवढ्यासाठी आठवला की शरद पवारांनी काल परवा जी एका इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिली आणि खळबळ माजवली किंवा गुगली टाकली वगैरे वगैरे, ह्या सगळ्या आरत्या ओवाळल्या जात असताना अजितदादा पवारांनी शरद पवारांच्या या सगळ्या आजवरच्या किंवा गेल्या काही दिवसातल्या वागण्या बोलण्यावरून काही मतप्रदर्शन केलं. त्याला उद्देशून काही पत्रकारांनी पत्रकार परिषदेत शरद पवारांना प्रश्न विचारला की अजितदादा असं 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 म्हणाले, त्याचं उत्तर शरद पवारांकडे नव्हतं. आणि जेव्हा उत्तर नसतं तेव्हा शरद पवारांचा अमिताभ बच्चन होतो. फक्त आपली बोलती बंद झाली आहे हे अमिताभ बच्चन प्रामाणिकपणे कबूल करतो. शरद पवारांच्या स्वभावात चूक कबूल करणं कधी नाहीये, म्हणून तर आयुष्यभर माणूस चुका करत राहिला. सांगायचा हेतू असा की अजितदादांनी जे प्रत्युत्तर दिलं होतं त्यासंबंधी प्रश्न विचारला गेल्यावर शरद पवारांनी तो प्रश्न टाळण्यासाठी सांगितलं की बालबुद्धीची कोणी विधानं केली असेल तर त्यावर बोलणं मला आवश्यक वाटत नाही. आपला 63 वर्षाचा पुतण्या, ज्याला आपण 4-5 वेळ उपमुख्यमंत्री केलं, लोकसभेची आणि विधानसभेची जागा दिली, निवडून आणलं, राजकारणात त्याच्या पायावर उभा केला, ज्याच्यावर राज्याच्या विविध महत्त्वपूर्ण खात्यांची जबाबदारी सोपवली, अशा अजितदादांना आज शरद पवार बालबुद्धी म्हणत असतील तर मग अशा बालबुद्धीला अत्यंत महत्त्वाच्या आणि मोक्याच्या पदावर बसवणारे शरद पवार यांची बुद्धी किती प्रगल्भ आहे असा प्रश्न निर्माण होत नाही का मित्रांनो? अजितदादांनी शरद पवारांच्या त्या मुलाखती संबंधाने जी काही भूमिका मांडली, जे काही मुद्दे उपस्थित केले ते बालबुद्धी मुद्दे नाही आहेत, ते मूलभूत मुद्दे आहेत. मूलभूत मुद्दे आहेत की अचानक एक दिवस सांगायचं की आता मी पक्षाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त होतो, सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात काम करीन, आणि मग काही तासाच्या आत युटर्न घ्यायचा, याला बालबुद्धी म्हणतात. एक मुलाखत द्यायची आणि मग त्यामध्ये 24च्या निवडणुकीनंतर लहान सहान प्रादेशिक पक्षांना, छोट्या पक्षांना काँग्रेस सोबत जावं लागेल, काँग्रेसमध्ये विलीन जावं लागेल अशी भाषा वापरायची. आणि मग मुलाखतकाराने विचारलं तुमचा पक्ष विलीन होणार का, परत तो प्रश्न टाळायचा, आमची आणि काँग्रेसचा DNA एक आहे पण सहकाऱ्यांशी बोलावं लागेल. आणि मग सांगायचं आत्ता असं काही नाहीये, परत एकदा युटर्न घ्यायचा. आयुष्यामध्ये दर दिवशी मिळेल तिथे तिथे युटर्न घेत फिरणारा जो कोणी असतो त्याला बालबुद्धी म्हणतात. कुठच्याही सामान्य मुलाला विचारलं तरी अजितदादांनी विचारलेले प्रश्न मूलभूत होते, पण त्याचा बाळबोध सुद्धा शरद पवारांना झाला नाही. म्हणून अजित पवारांच्या मुद्द्याला बालबुद्धी ठरवून शरद पवारांनी पळ काढला. आजकाल शरद पवारांना साध्या सुध्या म्हणजे बाळबोध गोष्टी सुद्धा समजत नाहीत, उमजत नाहीत, म्हणून ते दुसऱ्यांना बालबुद्धी ठरवतात. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊत यांच्या सहवासात राहून शरद पवार कोणाविषयी बालबुद्धी बोलतायत?
ज्या उद्धव ठाकरेंना तुम्ही मुख्यमंत्री केलं त्यांची बुद्धी आज कुठे पोहोचली आहे जाऊन बघा. आणि संजय राऊत तर आपल्या बालबुद्धीचे प्रताप रोजच्या रोज दाखवत असतात. त्यांच्या सहवासात अधिकाधिक काळ राहिल्यानंतर शरद पवारांना अजितदादा बालबुद्धी वाटायला लागले. याचा अर्थ फार कोवळ्या वयात आईकडून जी काय थोडीफार शिकवण घेतली होती आणि बाळबोध प्राप्त केला होता तो बाळबोध सुद्धा शरद पवार आता 80 पार झाल्यानंतर गमावून बसलेत का? काय झालंय पवार साहेबांना, झालंय काय? 40 वर्ष घरात आलेल्या परक्या घरच्या मुलीला सून म्हणून नांदवली आणि ती मूळची पवार नाही, याला बालबुद्धी म्हणतात. असं वक्तव्य करणं ही बालबुद्धी असते. आणि आसपास बसलेले बालबुद्धीचे लोक फिदी फिदी हसून त्याला टाळ्या वाजवतात. आपण काय बोलतोय, कुठे चुकतोय याचा सुद्धा बोध ज्याला नसतो त्याला बाळबोध म्हणतात. त्याने दुसऱ्याची बालबुद्धी काढावी का? विचार करा मित्रांनो. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.